सध्या जिकडे बघाल तिकडे महाकुंभची चर्चा चालू आहे. प्रत्येक भाविक हा प्रयागराजमध्ये जातोय. मिळेल ते वाहन, मिळेल तो प्रवास करून प्रत्येकजण महाकुंभमध्ये जाऊन त्या ठिकाणी जाऊन स्नान करून आपलं पाप जे आहे हे धुण्यासाठी म्हणा किंवा पुण्य कमवण्यासाठी म्हणून प्रत्येक व्यक्तीची चढाओढ चालू आहे. अशामध्येच हौशे गौशे नवशे असे सगळ्या प्रकारचे लोक त्या ठिकाणी जाऊन एक दर्शन घेत असतात आणि आपापलं पाप धुण्यासाठी म्हणून प्रयत्न करत असतात. याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी प्रत्येकाचं जे मत असतं ते वेगवेगळं असतं. प्रत्येकाच्या श्रद्धेचा भाग, अंधश्रद्धेचा भाग हा प्रत्येकाचा वेगवेगळा असतो. आता आपल्याला अशी एक घटना बघायची आहे की ज्या घटनेमध्ये एक व्यक्ती महाकुंभमध्ये चाललेली आहे, त्याच्यासोबत एक स्त्री आहे आणि ही स्त्री महाकुंभमध्ये त्याच्यासोबत गेलेली असताना परत मात्र त्याच्यासोबत आलेली नाहीये आणि मग त्याच्यातून होतोय एका खुनाचा उलगडा. नमस्कार, कारनामा मराठी क्राईम स्टोरीमध्ये मी वैभव आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बिसुनपूर पोलीस स्टेशन आहे. या पोलीस स्टेशनमध्ये एक तक्रार आलेली आहे. तक्रारीचं स्वरूप असं होतं की त्यांच्या घरातली एक मुलगी ही काही दिवसांपासून बेपत्ता आहे आणि तिचा तपास लागत नसल्यामुळे मग तातडीने या घरच्या मंडळींनी पोलीस स्टेशन गाठलेलं आहे आणि आता पोलिसांनी तिचा शोध सुरू केला आहे. आणि ही जी माहिती होती ती माहिती संकलित करण्याचा पोलिसांनी प्रयत्न केलेला आहे. त्या माहितीच्या आधारे पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी झारखंडमधला जो घाघरा भाग आहे या भागातून ही जी मुलगी आहे ही मुलगी महाकुंभ प्रयागराज या ठिकाणी गेलेली होती. आता ही कुणासोबत गेलेली होती तर तिचा एक boyfriend आहे, त्याचं नाव आहे सोनू कुमार, याच्यासोबत ही मुलगी गेलेली होती आणि परत मात्र आलेली नव्हती. त्याच्यामुळे मग पोलिसांनी सर्वप्रथम हा जो सोनू कुमार आहे याच्या शोधाशोध सुरू केलेली आहे आणि त्याला ताब्यात घेतलंय आणि ताब्यात घेतल्यानंतर अतिशय धक्कादायक असा खुलासा या सोनू कुमारने केलेला आहे. त्याच्या म्हणण्यानुसार पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झारखंडच्या घाघरा या ठिकाणावरून त्यांनी प्रयागराजच्या दिशेने बाईकवरून प्रवासाला सुरुवात केलेली आहे आणि या प्रवासाच्या दरम्यानच मध्यंतरी गेल्यानंतर एक ठिकाणी या प्रेयसीचा गळा आवळून आणि त्याच्यानंतर गळा चिरून तिचा खून केलेला आहे. आता हा तिचा खून केल्यानंतर, हत्या केल्यानंतर त्याने एकट्याने प्रवास सुरू केला प्रयागराज या ठिकाणी. तिथे गेल्यानंतर मग त्याने नदीमध्ये आंघोळ केले, स्नान केले आणि त्याचं पाप धुतल्यानंतर त्या ठिकाणावरून तो त्याच्या घरी परत गेलेला आहे. आता ही सगळी माहिती पोलिसांना त्यांनी घटनाक्रम जो आहे सांगितलेला आहे आणि त्याला आता त्याच्यानंतर त्याच्यावरची जी कारवाई आहे ही देखील सुरू आहे. आता यांची जी ओळख आहे, हा सोनू कुमार आणि ही जी मुलगी आहे तिचं नाव आहे अनुरिका कुमारी, यांची ओळख कशी झालेली होती तर साधारणपणे एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये हा जो सोनू कुमार आहे हा एका कंपनीचा डिलिव्हरी बॉय म्हणून काम करत होता आणि एक वस्तू त्या अनुरिका कुमारी हिला डिलिव्हरी करत असताना मग त्यांची ओळख झालेली आहे आणि ओळखीदरम्यान ते एकमेकांच्या प्रेमामध्ये पडलेले आहेत आणि प्रेमामध्ये पडल्यानंतर मग दोघांनी एकमेकांचे फोन नंबर एक्सचेंज केलेले आहेत आता साधारणपणे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत साधारणपणे यांच्या प्रेमाला दोन वर्ष होत आलेली होती. त्याच्यामुळे मग ही जी अनुरिका कुमारी आहे हा ही या सोनूवरती दबाव टाकत होती, लग्नासाठी दबाव टाकत होती आणि याला मात्र तिच्याशी लग्न करायचं नव्हतं. आणि मग त्यांचं जे प्रेम आहे हे त्याला कुठेतरी एंड करायचं होतं आणि याच्यामधूनच मग त्याने अशा स्वरूपाचा एक मार्ग पत्करलेला आहे की जेणेकरून आपल्याकडून एक हत्या पण होईल आणि आपलं पाप देखील धुतलं जाईल, अशी जबानी त्याने पोलिसांना दिलेली आहे. आता ही किती वाईट घटना असू शकते एखाद्याच्या बाबतीमध्ये किंवा अनेक लोकांची जी विचार करण्याची पद्धत आहे ती किती वाईट किंवा किती घातक असू शकते की आपण एक प्रकारे एक ठिकाणी पाप करायचं आणि ते पाप या महाकुंभामध्ये जाऊन आपलं धुतलं जाईल आणि तिथून आल्यानंतर मग आपण पुन्हा आपलं आयुष्य नव्याने जगायला सुरुवात करू शकतो. अशा स्वरूपाची धारणा देखील काही लोकांची होऊन जर बसलेली असेल तर या उपर वाईट गोष्ट कुठलीच नाही. आता या सगळ्यांमधून आपण काय शिकायचं आहे तर आपल्याकडच्या ज्या मुली आहेत त्यांना कशा स्वरूपामध्ये फसवलं जाऊ शकतं आणि त्यांचा कशा प्रकारे घात होऊ शकतो. आपल्या सगळ्यांचे निकटवर्तीय जे असतात ते आपले इमिडिएट फॅमिली मेंबर, आपल्या रक्ताची नाती जी असतात ती आपल्या सोबत किंवा आपल्यासोबत राहताना आपल्या चांगल्याचाच विचार करत असतात. परंतु जर का त्रयस्थ व्यक्तीवरती, आगंतुक व्यक्तीवरती जर का आपण अशा स्वरूपामध्ये विश्वास ठेवला, प्रेम केलं, त्याला आपला वेळ दिला, त्याच्यासोबत आपण प्रवासाला निघालो तर अशा व्यक्तीकडून आपला घात होण्याची शक्यता जास्त असते. तर जर का आपलं प्रेम कुणावर असेल आणि ती व्यक्ती तुमच्या प्रेमाचा अवेर करत असेल, नाकारत असेल, टाळत असेल तर दोन्हीकडून असे संबंध त्याच ठिकाणी संपवले पाहिजेत. याबद्दल आपल्याला काय वाटतंय ते कमेंट करून जरूर कळवा. भेटणार आहोत आपण रात्री बरोबर आठ वाजता नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.